नेहमी नेहमी तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळ्या चवीचा आणि झटपट तयार होणारा सकाळचा नाश्ता बनवायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. उन्हाळ्यात हलका फुलका नाश्ता छान वाटतो आणि अशा पद्धतीने वेगळ्या चवीचा नाश्ता तुम्ही बनवला तर तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवत आहोत बटाटा टाकून घावणे बनवत आहोत. तर मी एक बटाटा मोठा घेतला आहे, सोलून घेते आणि त्याची साल काढून कट करून घेते. कट करून मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हा बटाटा सोलून झाल्यानंतर कट करून घ्यायचा आहे. कट करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात, छोट्या भांड्यात टाकायचा आहे. बटाटा लहान साईजमध्ये कट करून टाकला की लगेचच त्याची पेस्ट होते, म्हणून बारीक करून टाकते अजून एकदा. आणि आलं एक इंच घेतला आहे मी. हिरव्या मिरच्या तीन ते चार घेतल्या आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि आता ही बघा बारीक अशी पेस्ट झाली आहे ह्याची. आता आपण ह्या ह्यामध्ये अर्धा कप असं रवा टाकला आहे, बारीक किंवा मोठा रवा चालतो. थोडंसं पाणी टाकून बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. छान पेस्ट झाली आहे. ह्याच मिश्रणामध्ये आपल्याला आत्ता अर्धा कप असं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अर्धा कप तांदळाचं पीठ टाकलं आहे मी आणि लागेल एवढे मी पाणी टाकून असं फिरवून घेते, मिक्स करून घेते. छान असं गुठळ्या न करता आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. आणि पूर्ण मिश्रण बनवायला मला बटाट्यामध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, त्यामुळं अडीच कप असं पाणी लागलं आहे. लागेल एवढे मी पाणी टाकून मिश्रण हे तयार करून घेतलं आहे गाठी न करता. आणि थोडा वेळ पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे, नाही झाकलं तरी चालतं. मस्त असं झालं आहे आपलं हे मिश्रण. एक मध्यम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि ह्या मिश्रणामध्ये टाकला आहे. अर्धी वाटी अशी कोथिंबीर, भरपूर फ्रेश अशी कोथिंबीर कट करून टाकली आहे. कढीपत्त्याची पानं टाकली आहेत थोडीशी चुरून, तीन ते चार. आणि हे मिश्रणात सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं टाकायचं आहे आपल्याला एक चमचाभर. एक चमचा जिरे टाकली आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. जिरीम जिरीमुळे ह्या घावण्यांना छान असा स्वाद येतो. आणि पाणी टाकलं आहे मी. पूर्ण मिश्रण बनवताना मला अडीच कप असं पाणी लागलं आहे. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण आणि त्यातच चवीनुसार असं मीठ टाकायचं आहे. एकीकडे मी तवा गॅसवर ठेवला आहे, मध्यम गॅसवर डोशाचा तवा ठेवला आहे आणि त्याला तेल पुसून घ्यायचं आहे ब्रशनी.
तेल पुसून झाले की आपल्याला हा तव्याची सॉरी गॅसची आच मोठी करायची आहे आणि हे घावणे सोडायचे आहेत. वरून घावणे सोडायचे म्हणजे त्याला छान अशी जाळी पडते. जर तुम्हाला छान जाळी अशी पडावं वाटत असेल तर थोडासा युनो फ्रूट सॉल्ट पाव चमचा किंवा अर्धा चमचा ह्या मिश्रणात टाकला तरी चालतो. आणि मध्यम गॅस करून असं मी ह्याच्यावर झाकून ठेवलं होतं. आता वरून तेल सोडते. ह्याच अशाच पद्धतीने आपले बाकीचेही घावणे बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे दोन मिनिटानंतर आणि कडा सुटल्यानंतरच पलटून घ्यायचं आहे, नाहीतर हे चिकटून बसतं आणि आपले घावणे बिघडतात. आणि अशाच पद्धतीने आपले बाकीचेही घावणे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे घावणे झाले आहेत, दिसायलाही छान आहेत आणि चवीलासुद्धा मस्त आहेत. त्याच्याबरोबर मी लाल चटणी अशी बनवून घेतली आहे टोमॅटोची. तर तुम्ही ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ह्या व्हिडिओला आणि शेअरही करा मित्रमैत्रिणीमध्ये. हे मस्त असे घावणे तयार झाले आहेत आपले लुसलुशीत आणि चवीलाही छान झाले आहेत. अशाच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.